मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये जरा वेगळी माहिती आपण घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आपलं शिक्षण पूर्ण झालं, आपण फक्त पदवीधर झालो, आपण 12वी झालो असो, काही जण 10वीमध्ये पण शिक्षण सोडणारे आहेत. काही जणांचं असं म्हणणं असतं की मला काही शिक्षणात इंटरेस्ट नाही आणि मला शिक्षण काही जमत नाही. मित्र, अशा लोकांसमोर तर बेरोजगारीचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. तुम्हाला माहिती आहे की आपण उच्च शिकलो, उच्च शिक्षित झालो तरीसुद्धा नोकरी हल्ली मिळत नाही. मनाजोगती मिळाली तर ती मनाजोगती नसते, मनासारखी नसते. तर अशा वेळी प्रश्न पडतो की आपण काय करावं. तर अनेकांना असं वाटतं की आपण एखादा बिझनेस करावा. बिझनेस केला तर तो कसला करावा, केला तर तो कुठे करावा आणि कुठे करायचं हे जर ठरलं तर बिझनेस नवीन सुरू करताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व गोष्टींवर आजचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, अनेकांना प्रश्न पडतो की मी खूप कमी शिकलो आहे, तर माझ्यासमोर कोणते पर्याय आहेत की ज्यांना मी आयुष्यात सेटल होऊ शकेन. तर मित्र हो, आत्तापर्यंत अनेक उच्चवर्णीय जे आहेत, जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, त्यांना कुठे चान्सेस नसतात नोकरीचे, कारण त्यांच्यासाठी एकतर जागा कमी असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप रस्सीखेच असते. तर असे ओपन कॅटेगरीत असाल, विशेष करून जर ब्राह्मण असाल तुम्ही, तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा विषय असा आहे, तुम्ही ज्याच्यातून चांगला इन्कम कमवू शकता, तो म्हणजे पौराहित्य. पौराहित्य हा सध्या अलीकडे जे शिकली सवरली लोक आहेत त्यामुळे या गोष्टीकडे खूप तरुण पिढीचं दुर्लक्ष होत आहे. पण याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप चान्सेस आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे वेद पठण शिकणं, वेद शिकणं, मंत्र शिकणं, पोथी शिकणं, पोथी वाचन करणं, शिक्षण. महत्त्वाचं म्हणजे संस्कृत शिकणं, कारण संस्कृत वाचता येणं म्हणजे संस्कृत शिकणं नव्हे तर त्याचे अर्थ आपल्याला कळला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे वाचनामध्ये एक लीनता, तल्लीनपणा असला पाहिजे. जे आपण बघतो, ज्याच्या कॅसेटवर जे ऐकतो गोष्टी आपण संस्कृत, ते कसं पठण करतात तसं आपल्याला पोथीचं संस्कृत पठण करता आलं पाहिजे. या किरकोळ गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काय लागत नाही. आणि मग विशेष करून ब्राह्मण लोकांना या गोष्टी अवगत नाही असं फार कुठे होत नाही. तर हे जर तुम्ही असेल तर तुम्ही पौराहित्य चांगलं करू शकता. तर तुम्ही म्हणाल की पौराहित्य तर गावात आमच्या खूप पडते. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठलाही व्यवसाय मी सांगो किंवा कुठलाही बिझनेस सांगो किंवा कुठलाही तुम्ही नोकरी करा, तुम्ही ती कुठे करता याच्यावर तुमचं इन्कम अवलंबून राहतं. तुम्ही मोठ्या शहरात जर गेला तर तुम्हाला इन्कमचे सोर्स, इन्कम पण खूप मिळतं. कारण मुंबईमध्ये जशी गरीब लोकं गरिबी दिसते तशी श्रीमंत लोकंसुद्धा आहेत. आता त्याच्यासाठी तुम्हाला थोडंफार पहिले काही दिवस तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागेल. पण मुंबई असेल, पुण्याच्या ठिकाणी जर गेलात तुम्ही किंवा अशी जी मोठी सिटी आहे तिथे तिथे तुम्ही गेलात तर तुम्हाला चांगलं ह्या पौराहित्य व्यवसायातून चांगलं इन्कम मिळू शकतं. याचं कारण असं आहे, जी शिकला सवरलेला वर्ग आहे, जो उच्चभ्रू वर्ग आहे, उच्चभ्रू म्हणजे उच्चवर्णीय असं मी म्हणत नाही, उच्चभ्रू म्हणजे श्रीमंत वर्ग, तर त्याला असं हवं असतं की त्यांना जे सांगितलेलं असतं किंवा त्याला जे करायचं असतं विधीपूर्वक करायचं असतं, त्याला पैशाकडे तो पाहत नाही, ते विधीपूर्वक त्याच्याकडे त्याला करायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सागरसंगीत झालं पाहिजे, त्याच्यात कुठेही कमी राहता कामा नये. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता तुम्ही पौराहित्य केलात, मी तुम्हाला सांगतो की एखाद्या गोष्टीमध्ये डोकं कसं लढवलं जातं. एक पौराहित्य सुरू केलात तुम्ही, मग आता तुम्हाला प्रश्न पडला की खूप कमी ऑर्डर येत आहेत तुम्हाला, पौराहित्याच्या काही फार येत नाही. तर महत्त्वाचे म्हणजे तुम्ही सेवा चांगली देणं हे पहिली गोष्ट आहे. सेवा चांगली देणं, बोलून चालून राहणं आणि सुटसुटीतपणाने ते कार्य पार पाडणं, जे तुमच्याकडून जे तुमचं कर्तव्य आहे, कार्य या संज्ञेमध्ये जे तुमचं जे काही रोल आहे तो व्यवस्थित पार पाडणं, जेणेकरून लोकांनी चार लोकं ज्या कार्याला, महत्त्वाचं म्हणजे पौराहित्याचं जे कार्य असतं ते काही कुठे एकटा फॅमिलीपुरतं नसतं, त्याला खूप लोकं येतात बाहेरून, त्यामुळे तिथे तुमची माउथ पब्लिसिटी होत राहते. मग तुम्ही चांगले असो की वाईट असो ते आपण ठरवायची, आपण माउथ पब्लिसिटी कशी आपली झाली पाहिजे ते. तर ते तुम्ही चांगल्या पद्धतीनं कार्य पार पाडले तर ते तुमची माउथ पब्लिसिटी होते आणि तुम्हाला मग ऑर्डर मिळू लागतात. तर पौराहित्याला मोठ्या सिटीमध्ये तर खूप मागणी आहे आणि त्याच्यामध्ये खूप मार्जिन आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही एक पूजा सत्यनारायणची जरी केला तरी 2-3 हजार रुपये काय गेले आणि मोठ्या सिटीमध्ये 3,000 रुपये पण लागतात. आता मी तुम्हाला म्हटलं व्यवसाय वाढवायचा कसा, तर मित्रांनो लक्षात ठेवा, आज धावपळीचं युग आहे. त्यामुळे असं असतं की बाबा सत्यनारायणची समजा पूजा घ्या, तुम्हाला ऑर्डर आली सत्यनारायणच्या पूजेची, तर तुम्हाला सांगितलं जातं असं की बाबा प्रसाद पण तुम्हीच बनवून आणा. तर ही तुमची तयारी असली पाहिजे. तुमच्याकडे घरी जो कोणी तुमच्याबरोबर आहे, पत्नी असेल किंवा कोणी असेल, तर त्यांनी ते बनवून दिलं पाहिजे जे काय असेल तर त्याच्यात पण तुम्हाला मार्जिन येतंच. महत्त्वाचं म्हणजे येतं, म्हणजे मी हे तुम्हाला ऐकणाऱ्याला कटू वाटेल, पण ह्या गोष्टी सत्य आहेत. मी तुम्हाला सांगितलं तर या सत्य आहेत गोष्टी. तर ते तुम्ही करून नेणं, मग तुम्हाला जेवढ्या गोष्टी तुम्ही जेवढ्या सुविधा अधिक द्याल, पैशाची कमतरता नसते. जो माणूस हा बोलवतो त्याच्यातला 80-90% लोकांकडे पैशाची कमतरता नसते, फक्त त्यांना सुविधा हव्या असतात की त्यांना त्याच्यात काय दगदग होता कामा नये. म्हणजे सत्यनारायणाची पूजा त्यांनी पूजली तर घरातले लेडीज असेल तर ती प्रसादच करीत बसले वगैरे वगैरे, ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या गोष्टी त्यांना जर नाही पटलं तर तुम्ही म्हटलात की हे करून घ्या, मी उकते पैसे घेईन, असं जर म्हटलात तर ते तयार होणारे खूप लोक आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पौराहित्य लोकांमध्ये तुमचे रिलेशन असले पाहिजे, जेणेकरून तुमची माउथ पब्लिसिटी होत राहते. अशा गोष्टींना हा एक महत्त्वाचा विषय. आणि याच्यात गोष्ट म्हणजे अशी, हे सुरुवात करताना पौराहित्याची तुम्हाला कुठलंही भांडवल लागत नाही, फक्त बुद्धी चालवायला लागते. पोथी पुराण तुम्हाला पाठ असली पाहिजेत किंवा तुम्ही वाचून सांगितले तरी चालेल, पण त्याचा निदान अर्थ जरी कोणी विचारला तुम्हाला काय अर्थ आहे त्याचा एखादा विधी करताना, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे, एवढंच तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. हा झाला विषय. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, कोणताही बिझनेस, आता मी इतर सर्व लोकांकडे येतो, सर्व लोकांकडे म्हणजे एखाद्याला बिझनेस खोलायचा, मग तो कुठल्याही जाती धर्मात असो आणि त्याचा कुठलाही बिझनेस असो, तर कोणती काळजी घ्यावी. तर मित्रांनो, बिझनेस खोलताना महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जिथं वाढला आहे, लहानाचे मोठे झाला आहात, शक्यतो त्या ठिकाणी बिझनेस खोलण्याचा प्रयत्न करायचा. याचं कारण असं की तिथल्या लोकांची टेंडन्सी, तिथल्या लोकांची मनोवृत्ती ही तुम्हाला माहिती असते, त्यांना काय आवडतं. ही गोष्ट प्राथमिक गोष्ट असते की तुम्हाला बिझनेस कोणता खोलायचा आहे याच्यावर विचार करणं ही प्रायमरी गोष्ट झाली. त्यानंतर मग बिझनेससाठी भांडवल किती लागेल किंवा काय या गोष्टी नंतर आल्या. पण तुम्हाला बिझनेस कोणता खोलायचा आहे तो तुम्ही समजा एखाद्या गावात राहत असला तर तिथे काय कमी आहे गावात, की अमुक एका गोष्टीची कमी आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो, बिझनेस म्हणजे काय असा व्यवसाय जसा म्हणत नाही, एखाद्या ठिकाणी खूप मोठं कॉलेज आहे पण तिथे खूपशी लोकं मुलं जी आहेत ती जाऊन येऊनच करतात. तर अशा ठिकाणी तुम्ही खोल्या पाडणं म्हणजे तुमचं इन्कम सुरू झालं. एक छोटासा मी गोष्ट सांगितली गावच्या ठिकाणची, ह्याच्यापेक्षा खूप मोठे बिझनेस आहे. एखाद्या ठिकाणी किराणा मालाचं दुकान असेल, खूप मोठ्या अंतरावर त्यांना जायला लागत असेल तर किराणा मालाचं दुकान टाकणं. एखाद्या ठिकाणी खूप मोठा म्हणजे कॉलेज आहे, सगळं आहे, पण तिथं हॉटेलच नाही आहे, तर तिथं हॉटेल टाकणं. हे किरकोळ किरकोळ गोष्ट आहे. याच्यापेक्षा खूप मोठे बिझनेस असू शकतात. म्हणजे पंचक्रोशीत भाजी कुठेच केली जात नाही. समजा एखाद्या तुमची शेत जमीन आहे पण तिथं भाजी कुठे मिळत नाही, गावठी भाजी, तर भाजी करणं आणि त्याचं प्रॉपर नियोजन आणि ती मार्केटला पोहोचवणं, या सगळ्या गोष्टी आल्या. तर मी महत्त्वाचं म्हणजे सांगतो, तुम्ही जेव्हा बिझनेसमध्ये पडायच्या विचारात असाल, तुम्ही गोंधळलेले की काय बिझनेस करू, म्हणून मी म्हटलं तुम्हाला की तुम्ही जिथं राहता, जिथं वाढला, लहानाचे मोठे झाला, शक्यतो तिथे बिझनेस करा. मी त्या गावातच करा असं म्हणत नाही, सिटीत केलात तरीही चालेल, पण त्याच सिटीत की जिथं तुम्हाला ती सिटी माहिती आहे पूर्ण, तिथली लोकं कशी आहेत, लोकांची मनोवृत्ती काय आहे वगैरे वगैरे, त्यांची नाडी थोडक्यात माहिती आहे तुम्हाला, अशा ठिकाणी तो बिझनेस करावा. तर बिझनेस सुरुवात करताना की बिझनेसला फार कोणी आपल्याला स्पर्धक नसेल असा एखादा बिझनेस शक्यतो निवडायचा. आणि जर तुम्हाला स्पर्धक असलेला बिझनेस निवडायचा आहे, ज्याच्यात खूप स्पर्धक आहेत आणि तर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तुम्हाला त्याच्यातच इंटरेस्ट आहे, तर तसा करताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची की लोकांना तुम्ही सुरुवातीला कमी मार्जिन ठेवलं पाहिजे त्या गोष्टीवर. जी गोष्ट तुम्ही विकता आहात लोकांना, त्या गोष्टीवर कमी मार्जिन ठेवायचं.
आणि इतरांपेक्षा 1 रुपया का असेना पण तो कमी ठेवायचा. आता धंदे हा विषय निघाला म्हणून सांगतो, धंद्यामध्ये किंवा व्यवसायामध्ये दोन पद्धतीने फायदा मिळवता येतो. एक फायदा असा असतो की मला 2-3च गिरायकं दिवसाभरात कमवायचे आहेत आणि त्यांना लुटून फायदा कमवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला जो मार्जिन काढायचा आहे ते 100 जणांकडून काढायचं आहे, थोडं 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 असं असं मार्जिन. म्हणजे धंद्याच्या दोन गोष्टी आहेत, त्यातलं दुसरी गोष्ट ही महत्त्वाची आहे आणि फायदेशीर आहे, त्याच्यात कष्ट आहेत थोडे. दुसरी गोष्ट कुठली की तुम्ही एकच कस्टमर आला तर त्याच्याकडूनच सगळं त्याचा खिसा रिकामा करू नका, कारण तो पहिली गोष्ट दुसऱ्या वेळी तुमच्याकडे येणारच नाही. आधी तुमचा एक कस्टमर असणार तोही यायचा बंद होईल तुमच्याकडे महागाई असली तर. त्यापेक्षा असं करायचं, 100 लोकं आपल्याकडे कशी येतील ते पाहायचं आणि त्यांच्याकडून थोडं थोडा फायदा मिळवायचा. हे कमवलेले हा असा कमवलेला फायदा खूप वेळ टिकतो. हे त्यातलं महत्त्वाचं गणित आहे. हां, त्याच्यात थोडं हार्डवर्किंग आहे एवढ्या लोकांसाठी तो प्रॉडक्ट तयार करणं हे. तर या धंद्याच्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. आता तुम्ही धंदा सुरू करायला सुरुवात केली म्हणजे सुरू करायचं ठरवलं, धंदा कुठला करायचा तेही निवडलं. तुम्हाला मी सांगितलं स्पर्धक लोकं असतील तर तुमचं मार्जिन जे आहे त्याकडे आधी फार लक्ष द्यायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी अमुक एखादा धंदा काढताय, जो धंदा काढताय त्याच्यामध्ये त्याला भांडवल तर लागतं. काही धंद्यांना तर खूप कमी भांडवल लागतं, काही धंद्यांना खूप मोठं भांडवल लागतं. तर कधी उंच उडी मारताना कधीही उंच उडी मारू नका एवढी की ज्यांना सगळं भांडवल तुम्ही खर्ची घातलात आणि तो बिझनेसच बुडून गेला, मग तर सगळंच गमावल्यासारखं होईल. असं कधी करायचं नाही मित्रांनो. भांडवलातलं 50% भांडवलच त्याच्यामध्ये गुंतवायचं आणि हळूहळू तो बिझनेस वाढवत न्यायचा. तुम्हाला एक सिंधी लोकं जी आहेत, सिंधी लोकं जी भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी अंगावरच्या कपड्यानिशी भारतात आली, त्यांच्याकडे काहीसुद्धा नव्हतं, भांडवल नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं. ते लोकं सिंधी लोकं भारतामध्ये आले, त्यांच्या कनवटीला जेवढे पैसे लावलेले होते तेवढ्या पैशातून त्यांनी बिझनेस सुरू केला. बिझनेस होता पोंगे विकण्याचा. आता तुम्ही पोंगे हा शब्द माहिती असेल, काही लोकांना नळ्या माहिती असतील, ज्या नळ्या आपण हाताच्या बोटात घालायचो आणि त्या आपण खायचो, म्हणजे तोंडात घातल्या क्षणी त्याचं पाणी होतं, त्या नळ्या. त्यांनी त्या नळ्याचा बिझनेस सुरू केला. म्हणजे हा कनवटीला लावलेले काय 5-10 रुपये होते, त्याच्यातून त्यांनी साहित्य विकत घेतलं, त्याच्या नळ्या बनवल्या, त्या नळ्या विकल्या, त्याच्यात थोडं मार्जिन मिळालं. मग ते मार्जिन घेऊन त्याच्या परत कच्चा माल आणला, त्याच्या नळ्या बनवल्या, त्या परत विकल्या विकल्या. असं करीत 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 त्यांनी हळूहळू बिझनेसमध्ये पाय रोवले. आज तुम्ही पुण्याची सदाशिव पेठमध्ये वगैरे गेलात, अशा अनेक पेठा असतील पुण्यामध्ये, तर सदाशिव पेठेमध्ये जर गेलात तर कापड व्यवसायामध्ये सिंधी लोकं प्रचंड आघाडीवर आहेत आणि तिथे आपण मराठी लोकं त्यांच्याकडे काम करतो आहोत. दोन गोष्टीतला फरक मी तुम्हाला सांगितला. या दोन गोष्टी ओळखत जा मित्रांनो, की धंद्यामध्ये टॅक्ट कशी असते. सिंधी लोक आता त्यांनी त्यांच्याकडे तेवढेच पैसे होते तिथे गुंतवले, पण आपल्याला बिझनेस सुरू करायचा, समजा तुम्ही एक हॉटेल टाकताय तर तुम्ही कधी मोठं भव्य दिव्य हॉटेल कधीच टाकू नका. मला तर म्हणणं आहे की तुम्ही एक छोटीशी टपरी सुरू करा. तुमच्याकडे जास्त बिझनेस त्याच्याकडे लक्ष देऊ नका आणि त्याच्यात दोनच पदार्थ असे ठेवा जे तुमचे जे खायला लोकं लांबून आली पाहिजे तुमच्याकडे. आणि येतात लोकं बरं, लोकं येतात. रत्नागिरीमध्ये गोडाऊन स्टॉपमध्ये, रत्नागिरी शहरातल्या गोडाऊन स्टॉपमध्ये एक महिला बचत गट आहे, तो हॉटेल चालवतो. तिथे तुम्हाला सांगतो, हॉटेल चालवतो, एक छोटासा गाळा आहे, त्याच्यामध्ये हॉटेल चालवलं जातं. तिथे जवळपास 20-25 बायका कामं करतात 3 शिफ्टमध्ये, सकाळची शिफ्ट, दुपारची शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट. 8:30 वाजता संध्याकाळी, रात्री बंद होतं ते हॉटेल. तिथे कांदा भजी मिळते, समोसा मिळतो, वडापाव मिळतो, पॅटीस मिळतो, असे 4-5 पदार्थच मिळतात तिथं. पण ते पदार्थ घ्यायला लोकं जवळपास 15-15 किलोमीटरवरून तिथे येतात किंवा जाताना घरी घेऊन जातात पार्सल मोठ्या प्रमाणात. एवढा त्यांचा बिझनेस एवढा होतो की तो बचत गट चालवणारा जो पुरुष आहे, तो बचत गट चालवणारा, तो महिलांना दिवाळीचा बोनससुद्धा देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शैक्षणिक वर्ष सुरू होतं त्यावेळी त्यांना 1500-1500 रुपये देतो, 1,500-1,500, 2-2 हजार रुपये त्यांना अतिरिक्त बोनस म्हणून देतो मित्रा, पगारापलीकडे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्ही 2-3 पदार्थच ठेवा, काय घाई करू नका. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढेच पदार्थ ठेवा, पण ते प्रॉपर ठेवायचे, त्याच्यात क्वालिटी जपायची, क्वांटिटी जपायची वगैरे वगैरे. आणि नंतर त्याच्यातून जो काही फायदा मिळवत जाईल तर त्या फायद्यावर आपली नजर वक्रदृष्टी न ठेवता तो फायदा गुंतवू वेगळीकडे ठेवायचा आणि त्याच्यातून मग ते आपली टपरी जी असेल ती थोडी मॉडिफाय करायची, तिथे जास्त माणसं कशी बसतील तशी जागा ही करायची वगैरे वगैरे. असं तुम्ही धंदा हळूहळू वाढवत आहे. मी तुम्हाला एक हॉटेलचं सांगितलं, हॉटेलच्या पलीकडे पण खूप बिझनेस आहेत. आता तुम्हाला काही गोष्टीत असं असतं की घरचंच भांडवल असतं, घरचंच हे असेल तर त्याला मग प्रश्नच नाही तुम्हाला करायला. मी हे कोणासाठी सांगितलं, सामान्य माणूस आहे आणि त्याला उंच भरारी मारायची आहे तर हळूहळू हळूहळू उंच भरारी, हळूहळू भरारी मारत उंच गेलं पाहिजे. एकदम भरारी मारायला गेला तर पंखातलं बळच संपून जाईल. तर मित्रांनो, ह्या धंद्यातल्या काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि धंद्यात यशस्वी व्हा. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी दिलेल्या सूचना कशा वाटल्या त्या नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.